Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा नाईन्थ स्टँडर्डचा मॅथमॅटिक्सचा पार्ट टूचा ट्रायंगल हा लेसन स्टार्ट केलेला आहे आणि इंट्रोडक्टरी पार्टमध्ये आपण छानपैकी सगळे थेरम मी तुम्हाला एक्सप्लेन केले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी बघितलं नसेल त्यांनी पहिले ते थेरम जाऊन बघा, मगच तुम्हाला प्रॅक्टिस सेट थ्री पॉईंट वनमधले एक्झाम्पल्स हे सॉल्व्ह करता येणार आहे. So student, first of all we have to see the first question of practice set three point one. Three point one बघणार आहोत आणि त्याचा आहे हा फर्स्ट क्वेश्चन. चला कसा सॉल्व्ह करायचा, let's see. So student, question तुमच्यासमोर आहे. काय दिलेलं आहे? Angle A C D is an exterior angle of triangle A B C. हा ट्रायंगल काय आहे? ए बी सी आहे. हा त्याचा काय आहे? एक्सटेरियर अँगल आहे. मग तुम्ही सॉल्व्ह करताना, हां, हे ऑलरेडी गिवन दिलेलं आहे, आपण इथून सोल्युशन स्टार्ट करतो आहोत. मग तुम्ही लिहू शकतात in triangle A B C, okay, what angle A C D is exterior angle. हा काय आहे त्याचा? एक्सटेरियर अँगल आहे. एक्सटेरियर अँगल हे त्यांनी आपल्याला ऑलरेडी दिलेलं आहे. मग बीचं मेजरमेंट दिलेलं आहे. बीचं मेजरमेंट किती दिलं आहे? फॉर्टी डिग्री दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला एचं मेजरमेंट पण दिलेलं आहे, सेवन्टी डिग्री दिलेलं आहे. ओके, त्यानंतर फाइंड the A C D. मग आता ए सी डीचं मेजरमेंट लगेच तुम्हाला तोंडी काढता येईल की ह्या जो एक्सटेरियर अँगल आहे त्याचं तुम्हाला थेरम सांगितलं ना, याचा मेजरमेंट किती असतं? या दोघांच्या बेरजे एवढं असतं, याच्या सम एवढं, ॲडिशन एवढं असतं. मग सेवन्टी प्लस फोर्टी किती झाले तुमचे? वन हंड्रेड अँड टेन. किती झाले? वन हंड्रेड अँड टेन झाले. झालं, आन्सर लगेच मिळणार आहे, पण आपल्याला ते प्रॉपर मॅथमॅटिक्सच्या लँग्वेजमध्ये लिहायचं आहे. मग कसं लिहिणार रे? मग त्याच्यासाठी आपल्याला ते थेरम पण लिहावं लागणार आहे ना. Therefore angle A C D is equal to angle A B C plus angle B A C. कशानुसार म्हणू शकतो? That is the theorem of remote interior angle. The theorem of remote शिकवलं ना मी, इंटेरियर अँगल्सनुसार तुम्ही म्हणू शकतात की याचं जे मेजरमेंट असतं ते नेहमी या दोघांच्या बेरजे एवढं असतं. याला आपल्याला प्रूफ द्यावं लागणार, theorem of remote interior angle. मग अँगल ए सी डी कसा काढणार आहे तुम्ही? ए बी सी किती आहे? B forty degree. B A C किती आहे? Seventy degree. Okay, दोघांची आपण इथे ॲडिशन करूया. Therefore angle A C D is equal to hundred and ten degree. A C D exterior angle आपल्याला इथे मिळालेला आहे. हां, ए सी डी किती आलेला आहे? One hundred and ten. Okay, simple, दोन मार्काचं उदाहरण होतं. पहिले आपण त्यांनी जे दिलं होतं तेच कॉपी केलं, नंतर ए सी डीचं माप ह्या दोघांच्या बेरजे एवढं असतं हे लिहिलं, त्याला प्रूफ दिला the theorem of remote interior angle, दोघांची ॲडिशन झाली, संपलं, दोन मार्क मिळाले.
Simple. चला बघूया next question. Student, let see the next question. Next question तर खूपच सिम्पल आहे. काय दिसते तुम्हाला second question? In triangle P Q R. काय दिलेलं आहे? In triangle P Q R. मग आता क्वेश्चन दिलं, लगेच काय करायचं? एक डाय डायग्राम तुम्ही ड्रॉ करून घ्यायची. कोणता ट्रायंगल दिला आहे? ट्रायंगल दिलेला आहे पी क्यू आर, म्हणजे तुम्हाला सॉल्व्ह करणं सोपं जाईल. पीचं मेजरमेंट किती दिलं आहे? Seventy degree. त्यानंतर काय दिलेलं आहे? क्यूचं मेजरमेंट दिलेलं आहे सिक्स्टी फाय डिग्री. आणि काय फाइंड करायला लावलं आपल्याला इथे? अँगल आर किती आहे तो फाइंड करायचा आहे. मग किती सिम्पल आहे बाळांना हे उदाहरण. हं, मग तुम्ही सॉल्व्ह करताना कसं सॉल्व्ह करणार आहे? Sum of all the angles in triangle is equal to one eighty degree. त्रिकोणाच्या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. या दोघांची बेरीज करणार, ती एकशे ऐंशी मधून जमा वजा करणार आणि आर आपल्याला मिळणार आहे. प-, स-, सगळ्यात पहिले काय लिहिणार? The sum of, he property लिहिणं खूप गरजेचं आहे. Sum of all the angles, all the angles in triangle, प्रॉपर्टीला एक मार्क आहे तुम्हाला, is one eighty degree he property. आणि त्याच्यानुसार आपण सगळे अँगल लिहूया. Angle P Q R plus angle Q P R plus angle P R Q is equal to one eighty degree. बघा मध्यभागी पी आला का? आला. क्यू आला? आला. आर आला. हां बघा पी क्यू आर, हां क्यू पी आर आणि पी आर क्यू सगळ्यांची बेरीज किती आहे? One eighty degree. आता मेजरमेंट टाकूया. पी क्यू आर, क्यू किती रे? क्यू म्हणजे मध्यभागी क्यू म्हणजे सिक्स्टी फाय डिग्री आहे हा, सिक्स्टी फाय डिग्री. पी किती आहे रे तुमचा? सेवन्टी डिग्री आहे. आणि फाइंड काय करायचं आहे? पी आर क्यू फाइंड करायचा, तो तसाच तसा ठेवूया वन एटी डिग्री. आता यांची ॲडिशन करूया. यांची ॲडिशन किती झाली तुमची? Six plus six twelve plus one thirteen, one thirty five degree झाली. Okay, angle P R Q is equal to one eighty degree. पुढची स्टेप तर सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, किती सिम्पल स्टेप आहे. हा वन ए वन थर्टी फाय काय आहे इकडे प्लस आहे, इकडे जाताना काय होणार तुमचा? मायनस होणार आहे. ठीक आहे. So P R Q one एटीमधून one thirty five minus करा बरं, किती येतील? वन एटीमधून वन थर्टी फाय तुमचे मायनस, हा इथे टेन, झिरोचा टेन झाला ना, टेनमधून फाय गेले फाय, इथे काय झाले तुमचे सेवन, सेवनमधून थ्री गेले four, forty five. Okay, so angle P R Q मिळालेला आहे किती? Forty five degree. मग आपलं उत्तर बरोबर आहे की नाही? हे कसं काय करणार तुम्ही? वन एटी डिग्री येते का बघा, seventy plus sixty five plus forty five यांची बेरीज जर एकशे ऐंशी अंश आली की समजायचं उत्तर आपलं बरोबर आहे. Five plus five ten, six plus four ten plus seventeen plus one eighteen आली की नाही? एक वन एटी डिग्री बेरीज आलेली आहे. आपण पडताळा सुद्धा टॅली सुद्धा करून बघितलं आहे. This is the Tally. Tally पण करून बघितलंय आपण. ओके, सो अशा पद्धतीने सिम्पल सेकंड एक्झाम्पल होतं, sum of the measure of all the angles of triangle is one eighty degree. तिन्ही त्रिकोणांच्या कोणांची नावं लिहिली, किमती टाकल्या, एकशे ऐंशीमधून वजा केलं, उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. मग एक्झाममध्ये कुठलंही येऊ द्या, अशा पद्धतीचं तुम्हाला सॉल्व्ह करता आलं पाहिजे. आता मी फटाफट तुम्हाला टू एक्झाम्पल देते आणि तुम्हाला ते आन्सर करता की नाही ते मला लिहा कमेंट सेक्शनमध्ये. आता तुमच्यासमोर आहे दोन एक्झाम्पल्स. फर्स्ट एक्झाम्पल मी दिलेलं आहे तुमच्या पुढे एक्स वाय झेड. ओके, याचं आहे तुमचं सिक्स्टी डिग्री आणि याचं आहे एटी डिग्री, तर याचं मेजरमेंट किती फाइंड करा या मेथडने. सेकंड क्वेश्चन मी हा होमवर्कला दिला आहे, बघू कोण कोण विद्यार्थी बरोबर सॉल्व्ह करतात. नंतर अजून एक क्वेश्चन देते तुम्हाला की ज्याचं नाव आहे पी एस टी. हां, याचं मेजरमेंट आहे हंड्रेड अँड टेन डिग्री, याचं आहे तुमचं सेवन्टी डिग्री, तर याचं मेजरमेंट किती लिहा मला कमेंट सेक्शनमध्ये. ओके, सो अशा पद्धतीने फर्स्ट आणि सेकंड क्वेश्चन आपण सॉल्व्ह केला आणि होमवर्कला पण मी तुम्हाला दिलेले आहे. Let's see the third question. Student, let's see the third question of this practice set. Third question बघायचा आहे. क्वेश्चन तुमच्यासमोर आहे, the measure of angles of triangle is x degree, x minus twenty degree, x minus forty degree. Find the measure of each angle. म्हणजे एक त्रिकोण आहे, हं? जर समज उदाहरण समजून घ्यायचं असेल तर फटकन एक फटाफट एक त्रिकोण काढून घ्यायचं, त्याला नाव वाटत असेल तर नाव द्या, नाही दिलं तरी चालणार आहे. त्याच्या एका अँगलचं जे मेजरमेंट आहे त्यांनी एक्स डिग्री दिलेलं आहे. हां, दुसरा जो अँगल आहे तो आहे एक्स मायनस ट्वेंटी डिग्री, अशा पद्धतीने दुसरा अँगल दिलेला आहे. आणि तिसरा जो अँगल आहे तो एक्स मायनस फॉर्टी डिग्री आपल्याला दिलेला आहे. आणि या त्रिकोणाच्या तीनही कोणांच्या मापांची बेरीज आपल्याला इथे फाइंड करायची आहे. खूप सिम्पल आहे. सगळ्यात महत्त्वाचं कुठलं थेरम वापरणं आहे, sum of the all angles of triangle is equal to one eighty degree हे आपण लिहून घेणार आणि त्याच्यानुसार सॉल्व्ह करणार. The sum of measure of all angles of triangle is one eighty degree. त्रिकोणाच्या तीनही कोणांच्या मापांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश असते, हे आपल्याला माहिती आहे, हे आपण लिहून घेतलं आहे सगळ्यात पहिले. त्यानंतर मग आपण सगळ्या अँगल्स लिहूया. X degree plus x minus twenty degree plus x minus forty degree is equal to one eighty degree, अशा पद्धतीने आपण लिहून घेतलं. मग आता आपल्याला काय करूया, हे ब्रॅकेट काढून टाकूया, म्हणजे आपल्याला कॅल्क्युलेशन करायला सोपं जाईल. मग आता हे ब्रॅकेट काढायचं, दुसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं नाही, हे ब्रॅकेट काढायचे आहे. कशा पद्धतीने बघा, x plus x minus twenty bracket काढून दिल्यानंतर x minus twenty plus x minus forty is equal to one eighty degree. ठीक आहे, हे एक्स एक्स आणि एक्स किती झाले रे, हा एक्स हा एक्स आणि हा एक्स किती झाले तुमचे, थ्री एक्स झाले.
मग आपण त्यांना काय केलं, एकत्र केलं आणि थ्री एक्स लिहिलं आणि हे मायनस, किंवा तुम्हाला समजण्यासाठी एक स्टेप अजून पुढे करते, x plus x plus x हे तीन तीन एक्स मी जवळ आणले, नंतर मायनस संख्या संख्या पण जवळ आणले, मायनस ट्वेंटी मायनस फोर्टी जवळ आणली आणि वन एटी डिग्री इथे लिहून घेतलं. मग x plus x plus x किती झाले तुमचे, थ्री एक्स झाले आणि minus twenty minus forty minus minus become काय होतं असतं, प्लस होतं. वीस आणि चाळीस किती झाले, मायनस सिक्स्टी. काय झाले तुमचे इथे, minus sixty is equal to one eighty degree. मग आता साधी सिंपल गोष्ट आहे, संख्या संख्या एका बाजूला आणि अक्षर अक्षर आपण एका बाजूला लिहित असतो. हा मायनस सिक्स्टी आहे डिग्री, इकडे येताना काय होईल तुमचा प्लस सिक्स्टी डिग्री हा होणार आहे. Therefore three x is equal to मग वन एटी प्लस सिक्स्टी किती झाले तुमचे, झिरो. एट प्लस सिक्स किती झाले तुमचे, फोर्टीन. एट प्लस सिक्स किती झाले, फोर्टीन आणि one two forty. Three x is equal to two forty. बरं बरं इथपर्यंत आलं का नाही? आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढायची. या दोघांमध्ये कोणतं साईन आहे, मल्टिप्लिकेशनचं साईन आहे, म्हणजे हा थ्री इकडे मल्टिप्लायला आहे, गुणाकाराला आहे, इकडे देताना काय करणार तुम्ही, भागाकाराला लिहिणार. Therefore three x is equal to two forty हे पुढे आपण सॉल्व्ह करणार आहोत. X is equal to two forty divided by three, three one जा थ्री, थ्री एट जा ट्वेंटी फोर आणि थ्री थ्री झिरो जा zero. Therefore x is equal to eighty degree. पहिल्या आपल्याला अँगलचं मेजरमेंट अशा पद्धतीने मिळालेलं आहे. पहिला अँगल काय आहे तुमचा, एक्स डिग्री, की जो आलेला आहे एटी डिग्री. किती आला हा, एटी डिग्री. आता पुढच्या अँगलचं मेजरमेंट आपण इझिली फाइंड करू शकतो. दुसरा काय आहे, x minus twenty degree. X म एक्स किती तुमचा, एक्स आहे तुमचा एटी, एटीमधून ट्वेंटी गेले, किती उरले तुमचे, सिक्स्टी डिग्री. दुसरा अँगल किती आला तुमचा इथे, हा आलाय तुमचा सिक्स्टी डिग्री. त्यानंतर तिसरा अँगल पण फाइंड करू शकतो. तिसरा काय आहे, एक्स मायनस फॉर्टी डिग्री. ठीक आहे, मग एक्स मायनस फॉर्टी म्हणजे एटीमधून तुम्ही फॉर्टी मायनस करणार, एटीमधून फॉर्टी गेले किती उरले आहे, फॉर्टी डिग्री. तिसरा अँगल किती आला तुमचा हा फॉर्टी डिग्री, बरोबर वन एटी डिग्री येतं की नाही बघा रे, कन्फर्म करा रे. हां, sixty plus forty hundred, hundred plus eighty one eighty. So अशा पद्धतीने खा खूप साधं सिम्पल एक्झाम्पल होतं की जे मी तुम्हाला सॉल्व्ह करायला दिलं होतं, सॉल्व्ह तुम्हाला दिलं होतं प्रॅक्टिस सेट थ्री पॉईंट वनमध्ये, की आपण ते छानपैकी फक्त एक प्रॉपर्टी लिहून हे आपण सॉल्व्ह केलेलं आहे. एक्झाममध्ये three out of three marks तुम्हाला याचे मिळतील. आता मी तुम्हाला काही एक्झाम्पल्स जे होमवर्कला देणार आहे ते सोडवा आणि मला लिहा आन्सर कमेंट सेक्शनमध्ये. सो स्टुडंट, आता हे एक्झाम्पल्स आहे तुमच्या होमवर्कसाठी. रिमोट इंटेरियर अँगलचं जे थेरम आहे ते यूज करून तुम्ही हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे आहे. समजा हा ए बी सी आहे आणि हा डी आहे, हा आहे तुमचा सेवन्टी डिग्री आणि हा फिफ्टी डिग्री आहे, तर हा अँगल किती ते तुम्ही मला ह्या कमेंट सेक्शनमध्ये. अजून सेम ह्याच प्रकारचं एक्झाम्पल मी तुम्हाला देते. ठीक आहे, खूप सिम्पल आहे. पी क्यू आर एस ह्या अँगलचं तुम्हाला मेजरमेंट फाईंड करायचं आहे. समजा हा एटी डिग्री आणि हा फोर्टी डिग्री असेल तर. आणि अजून एक हं अजून एक तुम्हाला एक्झाम्पल देते की ज्याच्यामध्ये तुम्हाला triangle sum of all the triangles of sum of the measure of all the triangles is equal to वन एटी डिग्री हे वापरायचं आहे. समजा हा ए आहे, हा काय आहे तुमचा ए आहे, हा आहे ए मायनस फॉर्टी डिग्री, हा काय आहे ए मायनस फॉर्टी डिग्री आणि हा आहे तुमचा A minus thirty degree, A minus thirty degree. तर मग तुमचा हा अँगल किती आहे, हा किती आणि हा किती, तो मला हा लिहा कमेंट सेक्शनमध्ये. ठीक आहे. त्यानंतर त्यानंतर अजून एक एक्झाम्पल देते की ज्याच्यामध्ये तुम्हाला इथे सेम एक्स, हा एक्स आहे, हा तुमचा एक्स मायनस टेन आहे आणि हा एक्स मायनस ट्वेंटी आहे. तर प्रत्येक अँगलचं मेजरमेंट तुम्ही लिहा मला कमेंट सेक्शनमध्ये. जर तुम्हाला ह्या प्रॉपर्टी समजल्या असेल तर नक्की तुम्ही याचे आन्सर्स लिहू शकता. सो अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये प्रॅक्टिस सेट थ्री पॉईंट वनमधले फर्स्ट, सेकंड आणि थर्ड हे एक्झाम्पल आपण छानपैकी क्लिअर केलेलं आहे. आणि आज आपण बघणार आहोत तुमचा क्वेश्चन नंबर फोर की जो तुमच्यासमोर आहे. काय आहे क्वेश्चन नंबर फोर, चला फटाफट समजून घेऊया. तर क्वेश्चन नंबर फोरमध्ये दिलेला आहे the measure of one angle of triangle is a twice the measure of smallest angle and measure of the other angle is a thrice measure of the smallest angle. Find the measure of three angles. असं काहीतरी ट्विस्ट करून तुम्हाला दिलेलं आहे, पण काही घाबरू नका, टेन्शन घेऊ नका. आपल्याला हे एक्झाम्पल समजून घेण्यासाठी आपण फटाफट काय करणार आहोत, एक ट्रायंगल काढणार आहोत. या ट्रायंगलला नाव देऊया ए बी सी. काय म्हणतात ते, ते म्हणतात की measure of one angle is of a triangle is twice. एक जो अँगल आहे स्मॉलेस्ट अँगल दिलेला आहे, तीन अँगल आहे एकूण, एक स्मॉलेस्ट अँगलच्या एक दुप्पट आहे आणि एक काय आहे तुमचा तिप्पट आहे. मग आपण काय करूया, हा जो स्मॉलेस्ट अँगल आहे तो एक्स डिग्री मानूया. हं मग आता तो ट्वाईस, हं ट्वाईसचा अर्थ काय होतो रे, ट्वाईस म्हणजे याच्या दुप्पट टू एक्स. मग हा अँगल काय होईल त्याच्या समजा दुप्पट आहे आणि जो उरलेला अँगल आहे तो थ्राईस आहे, तिप्पट आहे. थ्राईस म्हणजे काय थ्री एक्स होईल. मग हा अँगल काय होईल थ्री एक्स डिग्री होईल. आणि मग आता आपल्याला याचं मेजरमेंट फाइंड करणं खूप, मग आता by the given condition other two angles किती आले टू एक्स डिग्री आणि थ्री एक्स डिग्री. आता आपल्याला एक प्रिन्सिपल माहिती आहे, एक थेरम माहिती आहे, त्रिकोणाच्या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज किती असते वन एटी डिग्री, ती आपल्याला इथे यूज करायचं आहे. मग आपण ते लिहून घेऊया. The sum of the sum of measures of, हे तोंडी पाठच करून ठेवायचं, सगळ्यांना माहिती आहे, सिम्पल आहे, of all the angles of triangle is one eighty degree. हे आपल्याला माहिती आहे, आपण ते लिहून घेतलं म्हणजे ते रिझन पण आहे. मग आता आपण ह्या त्रिकोणाच्या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज करूया. X degree plus two x degree plus three x degree is equal to one eighty degree. आता इथे काहीच नाही आहे, तिथे काय असतं वन असतो, जिसका कोई नहीं होता उसका वन होता है. इथे एक, मग हे two plus one three, three plus three six, हं याची ॲडिशन करणार म्हणजे आपण ह्या संख्या संख्या एका बाजूला लिहिणार आणि त्याला हा एक्स कॉमन काढणार, हा एक्स इथं इथं आणि इथं कॉमन काढणार आणि तो जोडून देणार. ठीक आहे, one plus two three, three plus three six, म्हणजे six is equal to one eighty degree. आता पुढची स्टेप माहिती या दोघांमध्ये कोणती, साईन नाही म्हणजे कोणतं साईन आहे? मल्टिप्लिकेशनचं. मग हा एक्सची व्हॅल्यू किती येणार आहे तुमची? हा सिक्स इकडे मल्टिप्लायला आहे, इकडे जाताना डिवाइडला जाईल. सो सिक्स वन जा सिक्स, सिक्स थ्री जा एटीन ना, सिक्स थ्री जा एटीन, सिक्स झिरो जा झिरो. सो एक्सची व्हॅल्यू आपल्याला इथे मिळालेली आहे. आणि अशा पद्धतीने पहिला अँगल आपल्याला मिळालेला आहे. पहिला अँगल किती मिळाला? पहिला अँगल मिळालेला आहे थर्टी डिग्री. किती मिळाला तुम्हाला? थर्टी डिग्री मिळाला आहे. So first angle x is equal to thirty degree, which is a smallest angle. Smallest angle हा आपल्याला इथे मिळालेला आहे. ठीक आहे, आता सेकंड अँगल काढूया. दुसरा अँगल काय आहे? Two x degree. Two x, एक्सची किंमत इथे काहीच नाही म्हणजे मल्टिप्लायचं साईन. एक्सची व्हॅल्यू टाकून द्या. एक्सची किती आहे? थर्टी. मग थर्टी इंटू टू किती झाले तुमचे? Sixty degree. Second angle काय मिळाला? Sixty degree. पुढचा अँगल काढूया थ्री एक्स. इथे फक्त एक्सची व्हॅल्यू टाकूया. हां, एक्सची व्हॅल्यू किती आहे? Thirty is equal to ninety degree. म्हणजे पहिल्या कोणाचं माप आलं तुमचं थर्टी, दुसऱ्याचं सिक्स्टी आणि तिसऱ्याचं किती आलं तुमचा नाईन्टी डिग्री. म्हणजे तो त्रिकोण कसा तयार होईल रे? हा नाईन्टी डिग्री आहे ना, म्हणजे तुमचा हा सी इथे हा नाईन्टी डिग्रीचा सी असणार आहे. हं, आणि पुढे हा असा अँगल तयार होणार आहे. हा सी, हा ए तुमचा थर्टी डिग्री आणि हा बी तुमचा सिक्स्टी डिग्री आणि हा असा त्रिकोण हा तुमचा तयार होणार आहे. पण रफली आपण काढला तरी चालणार आहे. मग खाली तुम्ही लिहायचं आहे काय? Rai find the measure of all three angle, therefore the measure of the measure of measure of all three angles, all the three angles is equal to thirty degree, sixty degree and ninety degree respectively. मिळालेला आहे. किती छान सोपा प्रश्न आहे. फोर आउट ऑफ फोर किंवा three out of three marks मिळवून देणार आहे. मग त्यांनी दिलेला आहे एक अँगल आहे, स्मॉलेस्ट अँगल एक्स आहे, दुसरा त्याच्या दुप्पट, तिसरा त्याच्या तिप्पट आहे. म्हणून स्मॉलेस्ट अँगल मी पहिले एक्स डिग्री मांडला, बाकीचे जे अँगल आहे टू एक्स आणि थ्री एक्स घेतले. मग आपली जी प्रॉपर्टी आहे नेहमीची ती वापरली. Sum of all the measures of of angle is one eighty degree. Addition केली, एक्सची व्हॅल्यू मिळाली, ह्याच्यात टाकली, आन्सर मिळालेलं आहे. सो अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर फोर इथे बघितला आहे. So student, let see the next question.